हाचि सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
हाचि सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण योगिनी एकादशीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि कथासुद्धा ऐकणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. योगिनी एकादशी ही आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला येते. ही एकादशी भगवान विष्णूला समर्पित आहे आणि हिंदू धर्मात तिचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. या एक योगिनी एकादशीचं आता आपण महत्त्व जाणून घेऊया. योगिनी एकादशीचे व्रत केल्याने किंवा या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीच्या ज्ञात अज्ञात पापांचा नाश होतो असे मानले जाते. रोगमुक्ती होते असेही म्हटलं जातं. या दिवशी हे योगिनी एकादशीचे व्रत केल्याने शारीरिक व्याधी आणि रोगांपासून मुक्ती मिळते, त्याचबरोबर मोक्षप्राप्ती मिळते असेही मानले जाते. म्हणजेच हे व्रत केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. सुख समृद्धी मिळते. हे ग्रह व्रत घरात केल्याने घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती आणते असेही मानले जाते. पद्मपुराणानुसार योगिनी एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन घातल्या इतके पुण्य मिळते. या व्रतामुळे शारीरिक रोग, दुःख, दारिद्र्य आणि कष्ट दूर होतात. भगवान विष्णूची विशेष कृपा प्राप्त होते आणि शाप असल्यास त्यातूनही मुक्ती मिळते. आत्मिक शुद्धी, रोगमुक्ती आणि परमेश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हे व्रत खूप फायदेशीर मानले जाते. एकादशीचे व्रत दशमी तिथीच्या संध्याकाळपासूनच सुरू होते. व्रताच्या नियमानुसार दशमीला गहू, मूग, जव आणि मीठ यांचे सेवन टाळावे. सकाळी तयारी करावी. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे, संकल्प करावा. भगवान विष्णूंचे ध्यान करून संकल्प करावा. पूजा स्थळी एका कलशात पाणी भरून ठेवावे. भगवान विष्णूच्या प्रतिमेला किंवा मूर्तीला गंगाजल आणि पंचामृताने अभिषेक करावा. भगवान विष्णूंना पिवळे चंदन, पिवळी फुले, तुळशीची पाने, फळे आणि मिठाई अर्पण करावी. पूजा झाली की ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णू गायत्री मंत्राचा जप करावा. योगिनी एकादशीची व्रताची कथा नक्की श्रवण करावी. कथेविना व्रत अपूर्ण मानले जाते. शेवटी भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीची आरती करावी. एकादशीच्या दिवशी अन्न सेवन करू नये, केवळ फलाहार किंवा जल ग्रहण करावे. गरिबांना आणि ब्राह्मणांना दान देणे पुण्यकारक मानले जाते.
तर ऐकूया योगिनी एकादशीची व्रतकथा. पौराणिक कथेनुसार स्वर्गलोकात अलकापुरी नामक नगरीत यक्षाचा राजा कुबेर राहत होता. तो भगवान शंकराचा मोठा भक्त होता. त्याच्याकडे हेम नामक माळी काम करत असे, जो दररोज मानस सरोवरातून फुले आणून कुबेराला देई, जेणेकरून कुबेर भगवान शिवाची पूजा करू शकेल. एकदा हेममाळी आपल्या पत्नीसोबत कामक्रीडामध्ये इतका मग्न झाला की त्याला फुले आणायला जाण्यास उशीर झाला. कुबेराला पूजेसाठी फुले मिळाली नाहीत तेव्हा त्याला खूप राग आला. कुबेराने आपल्या सेवकांना हेममाळीला बोलवण्यास सांगितले. जेव्हा हेममाळी आला तेव्हा कुबेराने त्याला शाप दिला की तू माझ्या पूजेचा अपमान केला आहेस, म्हणून तुला पत्नीचा वियोग सहन करावा लागेल आणि तू मृत्यूलोकात जाऊन कुष्ठरोगी होशील. शापामुळे हेममाळी त्वरित पृथ्वीवर आला आणि त्याला श्वेत कुष्ठरोग झाला. त्याची पत्नी ही अदृश्य झाली. मृत्यूलोकात येऊन हेममाळीने खूप दुःख भोगले. भयानक जंगलात अन्न आणि पाण्याशिवाय तो भटकत राहिला. भटकत असताना तो एकदा मार्कंडेय ऋषींच्या आश्रमात पोचला. मार्कंडेय ऋषींनी त्याला पाहून विचारले, तू असे कोणते पाप केले आहेस ज्यामुळे तुझी अवस्था अशी झाली आहे? मग हेममाळीने आपल्यासोबत घडलेली सर्व हकीकत सांगितली. हे ऐकून ऋषी म्हणाले, तू सत्य सांगितले आहेस, म्हणून मी तुला तुझ्या उद्धारासाठी एक व्रत सांगतो. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील योगिनी एकादशीचे व्रत नियमानुसार कर. हेममाळीने मार्कंडेय ऋषींच्या सांगण्यानुसार विधिपूर्वक योगिनी एकादशीचे व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने त्याच्या शरीरावरील कुष्ठरोग दूर झाला आणि तो आपल्या जुन्या स्वरूपात येऊन आपल्या पत्नीसोबत सुखाने राहू लागला. भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिराला सांगतात की हे राजन, हे योगिनी यो एकादशीचे व्रत अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन देण्याइतके फळ देते. या व्रताने सर्व पाप दूर होतात आणि शेवटी स्वर्ग प्राप्त होतो. योगिनी एकादशी व्रत केल्याने व्यक्तीला अनेक प्रकारच्या पापामधून मुक्ती मिळते आणि शारीरिक व मानसिक शांती लाभते अशी श्रद्धा आहे. योगिनी एकादशी दिवशी भगवान विष्णूंचा महामंत्र म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की म्हणावं. हा भगवान विष्णूंचा सर्वात प्रसिद्ध आणि प्रभावी मंत्र आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी किंवा विष्णूच्या पूजेदरम्यान या जपाचा मंत्र करणे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की मी भगवान वासुदेवांना, विष्णूंना नमन करतो. जप करण्याची पद्धत अशी आहे की योगिनी एकादशीच्या दिवशी स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून एका शांत ठिकाणी बसून तुळशीच्या माळेने किंवा कोणत्याही माळेने या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. त्यामुळे मन एकाग्र होते आणि सकारात्मकता ऊर्जा मिळते.
दुसरा जो मंत्र आहे तो विष्णू गायत्री मंत्र आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा मंत्र भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि तो ज्ञान, बुद्धी आणि आत्मिक शांती प्रदान करतो. या मंत्राचा अर्थ असा आहे की आम्ही भगवान नारायणाला जाणतो, भगवान वासुदेवाचे आम्ही ध्यान करतो, ते भगवान विष्णू आम्हाला प्रेरणा देतात, त्यांना माझा नमस्कार असो. या मंत्राचा जप सकाळी स्नान झाल्यानंतर आणि संध्याकाळी पूजेच्या वेळी करावा. एकाग्र मनाने जप केल्यास विशेष फलप्राप्ती होते. एकादशीबद्दल सांगितलेली सर्व माहिती आणि कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.